मोरया बाप्पा कार्यालय बाप्पा कार्यालया.
दिल से दिल्ली हो वो धड़कन से हो लंदन, ढूंढू मैं ढूंढू मेरे ब्रदर की दुल्हन.
नमस्कार मित्रांनो, I hope तुम्ही सर्व मजेत असाल. मित्रांनो, आपण आता चाललो आहे देसाईला, कारण की आज आहेत आमच्या योगेशच्या म्हणजेच माझ्या मेवण्याच्या पापड्या आणि खूप अ, जल्लोष होणार आहे आज, कारण की तयारी खूप जोरात चालू आहे. सो देसाईला पोहोचल्यानंतर तुम्हाला दाखवतोच कशा प्रकारे तयारी चालू आहे ती. आणि आमची जानसी तिकडेच मामाकडे तीन दिवस आधीच गेलेली आहे. सो चला जाऊया देसाईला आणि बघूया पापड्यांची तयारी आणि व्हिडिओ सोबत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि बघा मित्रांनो, योगेशचा बॅनर लागलेला आहे इकडे चार रस्त्यावरती आणि आता आपण देसाई गावात एंट्री केलेली आहे. सो चला जाऊया. सो मित्रांनो, आपण आता देसाईला पोहोचलेलो आहोत आणि आज सव्वीस जानेवारी आहे आणि देसाई गावात अ, शर्यती देखील आहेत बैलांच्या. सो बघा योगेशचा मंडप, आपण आता एंट्री केलेली आहे. सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा असणार आहे मांडव आपला, जिकडे पापड्या, हल्दी आणि लग्नाचा कार्यक्रम इकडेच होणार आहे.
मित्रांनो, देसाईला पोचलो तर इकडे जेवणाची तयारी चालू होती आणि तुम्ही बघू शकता इकडे काय काय बनवायला घेतलं ते. तर चला व्हिडिओ सोबतच राहा आणि बघा काय काय तयारी जोरदार चालू आहे ती.
जानसी आणि जानसीची बघू जानसी मेहंदी. हो हो बघा तिने लिहिलं योगेश योगेश मामाची करवली. आणि जानसी, कसं वाटतं जानसी मा- मामाचं लग्न?
खूप एक्साइट आहे मी.
हा एक्साइट आहे. आज पापड्या आहेत, पापड्यांना पण डान्स करणार आहे. कोण कोण आहे?
मी मावशीचा खूप पप्पा.
डान्स कोणी बसवले सांग. <laughs> सो मित्रांनो, जानसीचा आज डान्स असणार आहे आणि तो मीच बसवलेला आहे आणि त्याची एक रिहर्सल बाकी आहे, अजून दोन तीन वेळा आम्ही घेणार आहोत रिहर्सल. सो बघा व्हिडिओ सोबतच राहा.
आधी हळदीचंच लाव ना पाच, मग कुंकूचं लाव पाच. पाच पाच लाव. पाच पाच लाव.
तुम्ही पापड्या तळायला घेतली ग?
नको झारा.
झाला ठेवशी का नाही?
त्याला टाकायला सांगू तू झारा फिरव.
त्याला ना त्याला तवा करवायला या दिवशी.
घे
या ना त्यात नाना ना
आणि आज पापड्या.
त्यांची उभी कर व्हिडिओ.
स्वस्तिक नको ना. मोरया बाप्पा कार्यालय बाप्पा कार्यालय या.
काढ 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 काढ.
तेल असेल तेल असेल त्या.
तुमचा घ्यायचा नाही किसा.
झांसी.
मोबाईल आता नेऊन ठेवू बाबा, ही डोकरे काय मोबाईल वापरतोय.
पाच कलरच्या पाटलाचा गहू शॉर्ट पण मस्त होता. हो मस्त होता. आधी माहिती सांगणार दोन रुपयाला एक.
कुठे
माझ्याच्या सासूशी सांगलेला
सो मित्रांनो, तुम्ही बघितलंच कशा प्रकारे तयारी चालू आहे आणि संध्याकाळी आम्ही डान्स बसवलेला आहे. तो डान्स देखील तुम्हाला बघायला भेटेल व्हिडिओमध्ये. आणि डान्सची आम्ही प्रॅक्टिस अजून तरी नाही केली. आता वाजलेत चार आणि प्रॅक्टिसला आम्ही साडेचार वाजता जाणार आहोत, कारण की भरपूर कामं चालू आहेत. सो सगळेजण फ्री नाही आहेत आणि दोन तीन आपण रिहर्सल घेऊ दोन तीन वेळा. आणि बघा, सिम्पल आणि सोबर असा आम्ही डान्स बसवलेला आहे झांसीचा, लेडीज डान्स आहे.
दीदी साईड.
ए जवळ ना, जवळ ना, जवळ ना, लांब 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 राहायचा. ए जवळ नाही राहायचा, ए लांब राहा. त्या इथे ठेव, इथे ठेव. आणि हर्षित बघूया कोणाकडे जातो आता. जा हा त्यांच्या जवळ, दादाच्या जवळ जा. ये तो दादाच्या जवळ गेला. ए चिप्स चिप्स ठेव, चिप्स ठेव. हा चल परत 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 परत. ए दबा दबा दबा. ए जा, जा. लांब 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 लांब. चालेल.
मित्रांनो, नाश्त्याला संध्याकाळी गरम गरम वडा देखील असणार आहे. आमच्या बसा बोलत होत्या आम्हाला पण जे तुझ्या व्हिडिओमध्ये, मग त्यांचा देखील व्हिडिओ केला.
बाबा दीदी बाय बाबा ना आला.
चला मग आता गरम गरम वडे तळायला घेतलेले आहेत आणि बघा खमंग वास देखील सुटलेला आहे आणि कधी खातो असं झालेलं आहे मित्रांनो.
आयफोन सेव्हन्टीन आहे, आयफोन सेव्हन्टीन आहे ना.
नवरदेव आता रेडी झालेला आहे पापड्यांसाठी आणि बघा त्याचा गेटअप कसं आहे. सर्व पाहुणी मंडळी देखील मित्रांनो आलेले आहे आणि आता थोड्याच वेळात पापड्यांना सुरुवात देखील होणार आहे.
ताई खाली बस. ताई दे हो पहिले ते लावून घ्यायचं पहिले. ताई हाताला हात लावायची. ताई ताई हाताला हात लावून नाही, इथे हात लावून नाही यार, बांधायला फक्त. इकडे बघा समोर. ताई सरक आतमध्ये. ताई सरक आतमध्ये.
समोर बघा इथे. समोर बघा इथे. आता इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इकडे बघ, इथे बघ. चालू बस, बस तो गो चालू. हा बस. थांबा तसे नाही, फिर थोडी अशी इकडे बघ. हा बस. थांबा जरा, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं फक्त. हा बस. हा टाक इकडे बघा समोर टाकताना, टाकताना समोर बघ, इकडे बघ, इथे बघा. वेट वेट वेट, इकडे इकडे बघ, समोर इथे बघ, इथे बघ, इथे बघ, हात जरा इकडे बघ. आता वर्षाने असं टाकत राहा आणि समोर बघ, टाकत राहा, टाकत राहा. जरा जरा फिरव असा. नाही नाही, तू बी जवळच आहे, ये जवळ. हा बस, थोडं सारखं असं फक्त एक फोटो घेऊ दे मग जवळ, फोटो घेतला जवळ.
ए वाहिनी.
शंभर नया लढाईचा कोणू.
اي والله دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة يا أخي، دوس دوس قوية يا الحبيب، اسمها صبوحة خطبها نصيب.
Bye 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 लोने.
दिल से दिल्ली हो वो धड़कन से हो लंदन, ढूंढू मैं ढूंढू मेरे ब्रदर की दुल्हन.
गंगेला सोनेरी घाट शंभर, हे घाटाला पैऱ्या शंभर.
दुल्हा बन गया ओए, बन गया साडा बरखुरदार, घोड़ा नच ले ओए, नच ले ओए.
मित्रांनो, एवढंच होतं आजच्या पापड्यांच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चला मग लवकरच भेटूया हल्दीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. धन्यवाद.